बिग बॉसच्या घरामध्ये नेमकं घडतंय काय? तर हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to my new vlog. मी निकिता. आज आपण बोलणार आहोत की बिग बॉसच्या घरामध्ये नेमकं काय काय घडतंय या विषयाबद्दल. खरं तर एक साईडला आपण पाहिलेलं आहे की ऐन रक्षाबंधनाच्या दिवशी निकी आणि घनश्याम या दोघांमध्ये फूट पडलेली आहे. ते एकमेकांना हे बोललेले आहेत की मी तुला बहीण भाऊ मानून खूप पछतावलो, ब्ला ब्ला. काही गोष्टींमुळे त्यांच्यामध्ये खूप मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे आणि त्यांचे ऐन रक्षाबंधनाच्या दिवशी भांडणं झालेले आहेत. आणि निकी प्रत्येक वेळेस बोलत असते टीम बीला की तुम्ही सूरजला मॅनिप्युलेट करता आणि तुम्ही सूरजच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडता. परंतु आज निकी काय करतेय? चक्क निकी सूरजला राखी बांधत आहे आणि ती त्याला बोलत आहे की बाहेर काहीही झालं किंवा कधीही अर्ध्या रात्री तू मला फोन कर, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे आणि असं वगैरे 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 काय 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 ती एक्सेट्रा एक्सेट्रा बरंच काय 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 बोलत आहे. आणि याबद्दलच मला असं वाटत आहे की निक्की सूरजला मॅनिप्युलेट करते. कारण कालच्या टास्कमध्ये आपण पाहिलं की दोन टीम डिवाइड केल्या होत्या बिग बॉसनी आणि टीम ए मध्ये त्यांनी सूरजला टाकलेलं होतं आणि त्यामध्येच निकीनी हा फायदा जो आहे तो करून घेतलेला आहे. ती सूरजला मॅनिप्युलेट करण्याचा खूप प्रयत्न करत आहे. तिला असं वाटत आहे की सूरज भोळा भाबडा आहे आणि तो तिच्या बोलण्यामध्ये पटकन अडकला जाईल आणि खरंच हे होऊ शकतं. सूरज भावा, प्लीज जपून खेळ, प्लीज. आमच्या सर्वांच्या आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. सो प्लीज तू त्यांच्या आरी जाऊ नकोस, नाहीतर सगळं बिग बॉस इथे संपून जाईल, कारण खूप अपेक्षा आहेत सगळ्यांच्या तुझ्याकडून. मला तरी असं वाटतं की टीम एचा हा काहीतरी खूप मोठा प्लॅन असणार आहे, सूरजला फसवायचं आणि सूरजला फसवून त्यांच्या जाळ्यात अडकवायचं आणि त्याच्यानंतर टीम बी बद्दलच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या जाणून घ्यायच्या. सो सूरज भाऊनी इथे स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.